नमस्कार मित्रांनो, Kanchan Nursing Classes आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पेपर कसा सोडवायचा याबद्दल आपण अभ्यास करणार आहोत की how to solve paper. उद्या तुमचा 8 ऑक्टोबर 2024, हो ना, उद्या तुमचा एक्झाम आहे, सर्वांची एक्झाम आहे. Good evening Kavita Pawara, good evening. सर्वांनी लाईव्ह जुडायचं आहे. Good evening Raj, Saina, Nilofar. Good evening सर्वांना तुम्हाला. चला, आले सर्व लाईव्ह, करायचं स्टार्ट. कसं ड्युटीनुसार टाइम सांगते मी, त्यामुळं तुम्हाला यूट्यूबला अपलोड करते किंवा टेलिग्राम चॅनल ऑफ केलं आहे ऑन Kanchan Nursing Classes, त्याच्यावर नोट्स टाकल्या आहे. कसं फिक्स टाईम, कधी मॉर्निंग ड्युटी असते माझी की कधी ना इव्हिनिंग असते, कधी नाईट असते, जसं ड्युटीनुसार ॲडजस्ट करून मग क्लास घेते मी. त्यामुळं तुम्ही काय कर, Kanchan Nursing Classes म्हणून आपलं टेलिग्राम चॅनल आहे. चला, बाकीचे पण आले सर्व ऑनलाईन. उद्या कोणत्या सब्जेक्टचा पेपर आहे? MSN first, MSN फर्स्टचा पेपर आहे का? मेसेज करा. MSN फर्स्टचा पेपर आहे. ओके, चला, तुमचा जास्त वेळ नाही घेत मी. तुम्हाला अभ्यास करायचा असं नाही, इतक्या दिवस जास्त अभ्यास नाही केला आहे, पण आता आजच्या दिवस असं वाटेल की तुम्हाला किती वाचू. आजपर्यंत एवढा अभ्यास नाही करत, पण ज्या दिवशी उद्या पेपर, तर आजच्या दिवशी असं वाटतं किती वाचावं. हां, आज वाटेल तुम्हाला सर्व अभ्यास आजच करावा, हो की नाही? त्याच्यामुळं तुमचा वेळ जास्त न घेता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करू. तर उद्या तुमचा MSN फर्स्टचा पेपर आहे. सर्वात पहिले तुमच्याकडं वॉच असू द्या, सर्वांकडं वॉच असू द्यायची पेपरसाठी. त्यानंतर ओके, चालेल. तुमच्याकडे सर्वांकडे वॉच असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही पेपरला जाणार आहे तेव्हा सगळ्यांकडे वॉच असू द्या. Then तुम्ही जेव्हा पेपरला जाताय तेव्हा म्हणजे मनामध्ये असं निगेटिव्ह थिंकिंग नाही ठेवायचे की माझा सब्जेक्ट बॅक राहील का, माझा काही अभ्यास झाला नाही. पॉझिटिव्ह थिंकिंगनंच जायचं, हो मी करू शकते, मी पास होऊ शकते, एवढं काही हार्ड नाही आहे, पास होतातच. GNMला पास होतं, एवढं काही हार्ड नाही. फक्त पेपर कोरा नाही गेला पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर पाहिजे फक्त तुमची, की नाही मला एवढं येतात असं मी सोडू शकते पेपर, एवढी तुमची कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. कन्सेप्ट क्लिअर पाहिजे की नाही मी सोडवणारच पेपर. निगेटिव्ह थिंकिंगनं बिलकुल नाही जायचं. निगेटिव्ह थिंकिंगनं गेला तर तिथं पण तुम्ही विसरून जासाल. पॉझिटिव्ह थिंकिंगनं पेपरला जायचं आहे की हो मी करू शकते आणि मी एक्झाममध्ये चांगला पेपर देऊन येऊ शकते. You are pretty, you look like my daughter Jasmine. Okay, thank you. तर चला आपण काय बघत होतो, तर सर्वांनी काय करायचंय, पॉझिटिव्ह थिंकिंगनंच जायचंय आपल्या पेपरला. असं ठरवायचं की मी पासच होणार आहे आणि सर्व पासच होणार आहे, मला पण माहिती आहे. पॉझिटिव्ह थिंकनं जायचंय. Then watch सोबत असं द्यायची आहे. एखादा प्रश्न येत असेल तर त्या प्रश्नालाच जास्त वेळ द्यायचा नाही आहे तुम्हाला. टाईम मॅनेजमेंट करायचं आहे तुम्हाला. आताच तुमचा एखादे GNMचे पेपर आहे ना, तुमचे मागचे जुने पेपर बघायचे. पहिले 15 मार्काचे तुमचे ऑब्जेक्टिव्ह असतात, तर ऑब्जेक्टिव्हला काय करणार तुम्ही, बरोबर तेवढा वेळ देणार. ऑब्जेक्टिव्ह इझी असतात, पण असं कोरे सोडून द्यायचे नाही ऑब्जेक्टिव्ह की माझा पेपर झाल्यानंतर मी याच्यावर विचार करेन. जेवढं तुम्हाला माहिती आहे किंवा काय करायचं तुम्ही, पण कोरे सोडायचे नाही ऑब्जेक्टिव्ह. तुम्हाला जर थोड्या वेळाने बी सोडवायचे असेल पण पेपर संपायच्या आत ऑब्जेक्टिव्ह कसं आपल्या हक्काचे मार्क आहे, बरोबर असले की त्याला पैकीच्या पैकी मार्क भेटतात. त्याच्यामुळं ऑब्जेक्टिव्ह 15 पैकी 15 सोडवल्याच गेले पाहिजे. आणि जुन्या क्वेश्चन पेपरचा रिव्ह्यू घ्यायचा एकदा, ते सगळे ऑब्जेक्टिव्ह क्लिअर झालेले पाहिजे तुमचे. जुने रिपीट रिपीट येतात, त्याच्यामुळं जुने क्वेश्चन पेपर आहेत त्याचे सर्व एकदा वाचून जायचं आहे की कोणत्याचं उत्तर काय आहे ऑब्जेक्टिव्हचं. 15 मार्काचे ऑब्जेक्टिव्ह पूर्ण सोडवायचे. त्यानंतर प्रत्येक क्वेश्चनला किती वेळ द्यायचा आहे ते आत्ताच ठरवा, 3 तासाचं. आणि टाईम मॅनेजमेंट खूप करायचं आहे तुम्हाला, त्याच्याबरोबर टाईम बघायचा आहे. आताच ठरवा, 75 मार्काचा प्रश्न आहे तो कोणत्या प्रश्न 20 मार्क जसं असं येतात. आणि एकदा वरती बघून घ्यायचं आहे तुम्हाला की असं तिथे येतात, मराठीमध्ये इंग्लिशमध्ये येतं की तुम्हाला 5 प्रश्न दिलेले असतात ऑरमध्ये, तर तुम्हाला 5 पैकी किती प्रश्न सोडवायचे, जे तुम्हाला येतात ते सोडवा. कोणी कोणी काय करतं, बाकीचे सर्व ऑनलाईन पाहिजे होते मला, पण सर्वजण आले नाही ते. 40. तर काय करायचंय तुम्हाला, आधी वरती बरोबर बघून घ्यायचंय. खूप स्टुडंट अशी गलती करतात की किती सोडवायचे, बरोबर 5 पैकी 4 सोडवायचे असतात. तिथं आधी वरती वाचायचं की 5 पैकी किती सोडवायचे सांगितले आहे त्यांनी. तर 4 सोडवायचे सांगितले तर कोणतेही 4च सोडवायचे तुम्हाला 5 पैकी. 5 पैकी कोणतेही 4च सोडवायचे आहे. त्यांच्यानंतर तुम्हाला प्रश्नांना वेळ द्यायचा आहे. 5 मार्काला किती वेळ द्यायचा आहे, then 20 मार्काला किती वेळ द्यायचा आहे. टाइम मॅनेजमेंट करायचं आहे आधीच. घडी तुमच्याकडे असू द्या आणि सर्व प्रश्नांना वेळ द्यायचा आहे. असं झालंच नाही पाहिजे की माझा 15 मार्काचा प्रश्न कोरा गेला आहे किंवा 5 मार्काचा कोरा गेला आहे, असं करायचं नाही. तुम्हाला फास्ट लिहायचं आहे. 5 मार्काला तुम्हाला 2-3 पेज भरले पाहिजे असं तुम्हाला करायचंय. काय करायचंय, काय करायचंय तुम्हाला सर्वांना? टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. असं करायचं नाही की पेपरमध्ये गेलात आणि लास्टचा प्रश्न सुटलाय, अगोदरचा प्रश्न सुटलाय, असं बिलकुल करायचं नाही. कळालं? त्याच्यामुळे टाइम मॅनेजमेंट करायचं आहे. जसं 20 5 पैकी 4 सोडवायचे तर 5 मार्काला प्रश्न आहे, तर मग त्याच्यापैकी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे आधीच ठरवा. आधीच ठरवायचं आहे तुम्हाला. टाइम मॅनेजमेंट करा. तुम्ही अभ्यास आता करत असाल, मला माहिती आहे आज तुम्ही खूप अभ्यास करणार आहे, पण अशा पद्धतीने अभ्यास करा की तुमची तब्येत खराब नाही झाली पाहिजे. नाहीतर काय करता, आजच्या रात्रभरच तुम्ही खूप म्हणजे आजच अभ्यास करत बसतात, असं करायचं नाही आहे तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचा आहे. घडी ठेवा बरोबर, प्रत्येक प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे आधीच ठरवून ठेवा. 15 मार्काला बघा, ऑब्जेक्टिव्हला काही जास्त वेळ लागत नाही. नंतर तुमचे किती राहतात, किती राहतात 60. 60 मार्काला लास्टचे मोठे मोठे प्रश्न असतात, त्यांना किती वेळ द्यायचा आहे, किती 15-15 मिनटं बिन दिले तर भरपूर झाले. फास्ट लिहायचं आहे. 15-15 मिनटं दिले ना ते अर्धा तास होत झालं समजून घ्या. आणि बाकीच्या प्रश्नांना तुम्हाला भरपूर वेळ राहतोय. अशा पद्धतीने 3 तासाचं तुम्हाला मॅनेजमेंट करायचं आहे. आणि माझं सांगणं आहे का की कोणताही प्रश्न मोकळा सुटला नाही पाहिजे की माझा हा प्रश्न सुटलाय. टाइम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. नाही, ऑफलाईन पेपर आहे. जे GNM student आहे त्यांचं ऑफलाईन पेपर आहेत, जे की महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मार्फत घेतल्या जातात आणि त्याचं चेकिंग होतात, नंतर त्याचा फायनल रिझल्ट लागतो. कळालं? तर अशा पद्धतीने टाइम मॅनेजमेंट करायचं. Then paper लिहिताना एखादा तुम्ही धडा लिहिल्यासारखं नाही लिहायचंय. एखादा प्रश्न आला की त्याचं एकदम धडा लिहिल्यासारखं कधीच नाही करायचं. जसं की तुम्हाला आलं, सपोज निमोनिया आलं, तर निमोनिया असं धड्यासारखं नाही लिहायचंय तुम्हाला. व्यवस्थित मोठ्या अक्षरात निमोनिया टाकायचंय. परत क्वेश्चन नंबर 3 मधला ए आहे का बी आहे का सी आहे किंवा 1 2 3 असं आहे का तसं लिहायचंय. तर तुम्हाला पहिलं काय करायचंय, बरोबर प्रश्न, कारण की जे एक्झामिनर असतं त्यांचं डोकं पण हँग नाही झालं पाहिजे की कोणता प्रश्न आहे, कुठला प्रश्न आहे. मोठ्या अक्षरात टाकायचं question number 1, question number 2, question number 3, त्याच्यामधलं तुम्ही किती नंबरचं लिहिताय. Then जो प्रश्न आहे त्याची हेडलाईन द्यायची वरती. सपोज निमोनिया आजार आला तर तुम्हाला मोठ्या अक्षरात निमोनिया लिहायचं आहे. निमोनिया आला सपोज तुम्हाला तर त्याची डेफिनेशन लिहायची. कोणताही प्रश्न येऊ द्या MSNची, त्याची डेफिनेशन लिहायची. Pneumonia is the infection of the lung parenchyma, तशा पद्धतीनं तुम्ही डेफिनेशन लिहायची. Then काय लिहिसान तुम्ही डेफिनेशन लिहिल्यानंतर कॉजेस कशामुळे होऊ शकतात, कारणे, इटिओलॉजी, कोणते कारणीभूत घटक असतात निमोनिया होण्यासाठी, then sign and symptom काय दिसतात. प्रत्येक प्रश्नाला एवढं लिहायचंच आणि तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. आता लंग्स म्हणल्यावर रेस्पिरेटरी सिस्टमचे म्हणल्यास हो कारणे पण लिहायचे, इटिओलॉजी लिहायचं, साइन अँड सिम्पटम लिहायचे. Then तुम्हाला डायग्नोस्टिक टेस्ट लिहायचे. आता तुम्हाला रेस्पिरेटरीचं आलं तर बरोबर माहीतच असायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक्सरे करतात पेशंटचं, वेगवेगळ्या तपासण्या, जसं याच्या रेस्पिरेटरीच्या तपासण्या वेगळ्या असतात, तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक्सरे महत्त्वाचा असतो किंवा sputum culture, blood culture, CBC, अशा सर्व टेस्ट तुम्हाला लंग्स बाबतीत करावं लागेल, रेस्पिरेटरी सिस्टम बाबतीत. मग त्या सर्व डायग्नोस्टिक टेस्ट तुम्ही तपासण्या काय करसाल, हे बघा स्टेप बाय स्टेप तुम्ही एवढं जर तुम्ही व्यवस्थित सिक्वेन्सने लिहिलं ना तर एक्झामिनरवर चांगला इफेक्ट पडेल तुमचा. क्लिनिकल फीचर्स लिहायचे, क्लिनिकल फीचर्स लिहिल्यानंतर डायग्नोस्टिक टेस्ट लिहायच्या, डायग्नोस्टिक टेस्ट नंतर तुमचं मेडिकल मॅनेजमेंट लिहायचे. हो चालतं, मागं पुढं झालं तर चालतं, काही प्रॉब्लेम नाही. हां चालतं, असं काही नाही की तुम्ही सिक्वेन्सनं लिहायला पाहिजे. पण पहिले काय येतं आधी सिम्पटम येतात, सॉरी पहिले डेफिनेशन येतं, मग कॉजेस येतात, मग क्लिनिकल फीचर्स येतात, then नंतर तुमचं डायग्नोस्टिक टेस्ट येतात. डायग्नोस्टिक टेस्ट नंतर तुमचं हे येतं, तुमचं मॅनेजमेंट येईल. पहिले मेडिकल मॅनेजमेंट लिहायचं, मेडिकल मॅनेजमेंट लिहायचं, सर्जिकल मॅनेजमेंट लिहायचं, then nursing management लिहायचं. आणि 15 मार्काच्या प्रश्नाला नर्सिंग मॅनेजमेंटमध्ये केअर प्लॅन सुद्धा ॲड करायचा. मी करायचे, त्याने जास्त मार्क भेट, एकदम इफेक्टिव्ह. केअर प्लॅन बी एखादा लिहायचे मी, तुम्ही लिहू शकता जर वेळ असला तर. <coughs> हो करतात ना, सर्जिकल मॅनेजमेंट बी करतात.
सर्वांनी लाईक करायचंय व्हिडिओला, सबस्क्राईब करायचंय, बाकीच्यांना बी पाठवायचंय, जेणेकरून आपलं चॅनल समोर गेलं पाहिजे. आणि आपण नंतर तुमचं हे झाल्यानंतर, एक्झाम झाल्यानंतर OBGYचे लेक्चर चालू होईल. तुमची GNM third इयरची बॅचचं डिमांड आहे की OBGYचे लेक्चर घ्या, त्याच्यामुळं OBGYचे लेक्चर पण होईल आता. हां, कळालं एवढं तुम्हाला? हे सर्व पेपरमध्ये आलंच पाहिजे, म्हणजे कसं तुमचा पेपर बी मोठा होईल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे लिहू शकता. आणि 15 मार्काच्या पेपरमध्ये बी नंतर डाएट बी लिहायचं, एक डाएट लिहायचं, हेल्थ एज्युकेशन लिहून टाकायचं. म्हणजे बघा बरं तुमचा पेपर किती होतोय. आणि मेडिकल सर्जिकल नर्सिंगमध्ये हे येतच, आजारच येणार आहे. आजाराव्यतिरिक्त दुसरं काही विचारतच नाही, आजारच आहे प्रत्येक, आणि आजारामध्ये हे सर्व गोष्टी येतातच. हो, हेल्थ एज्युकेशन द्या, डाएट लिहा, नर्सिंग मॅनेजमेंट लिहा, मेडिकल मॅनेजमेंट लिहा, सर्जिकल मॅनेजमेंट लिहा. आणि परत त्याला व्यवस्थित हेडलाईन टाकायची आहे. हेडलाईन टाकून मग समोर व्यवस्थित लिहायची, जागा मोकळी सोडायची. तुम्हाला पुरवण्या भरपूर भेटतात GNMला, BScला पुरवण्या भेटत नाही, लक्षात ठेवा. जेव्हा मी BSc दिली तेव्हा मला माहीत नव्हतं की BScला पुरवण्या, <laughs> माझा विषय बॅक राहिला होता. हे अनुभव सांगते की मला एवढं येत होतं, मी पास होऊ शकत होते, पण मला हे नव्हतं माहिती की पुरवण्या भेटत नाही म्हणून. त्याच्यामुळे GNMला पुरवण्या भेटतात, BScला पुरवण्या भेटत नाही, एवढं बी माहीत असू द्या. भविष्यात तुम्ही पोस्ट बेसिक BSc केली तर हे बी लक्षात असू द्या की BScला बर्डन अजिबात घ्यायचं नाही. बी पॉझिटिव्ह, आपण पासच होत असतो. जे अभ्यासू लेकरं असतात त्यांना जास्त बर्डन येतात, अजिबात बर्डन घ्यायचं नाही, पास होतच असतो आपण, पास होणारच आहे. फक्त कन्सेप्ट माहीत पाहिजे आजाराची आणि त्या सर्व गोष्टी. कळालं? अशा पद्धतीनं वॉच सर्वांनी ठेवायची, टाइम मॅनेजमेंट करायचा आहे, प्रश्न अजिबात सुटू द्यायचा नाहीये, सर्व प्रश्नांना अटेंड करायचं आहे. जो 5 मार्काचा प्रश्न असला तर तेवढंच लिहायचंय, जास्त लिहित बसायचं नाहीये, खूपच जास्त 15 मार्काला जास्त लिहायचंय. वेळ बघायचा आहे, टाइम बघायचा आहे. टाइम बघताना असं घाबरून नका जाऊ, एवढा झालाय तेवढा झालाय, एकदम व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करा, त्यानुसार लिहा. पॉझिटिव्ह थिंकिंगनं जायचंय, वॉच सोबत असू द्यायची, टाइम मॅनेजमेंट करायचा आहे, सगळे प्रश्न अटेंड करायचे, प्रश्न कोणताही सुटू देता कामा नाही, कारण की तुम्ही लिहिलं तर मार्क भेटन, सोडलं तर काहीच मार्क भेटणार नाही. म्हणून जे 5 मार्काचे प्रश्न असतात त्याला बरोबर तेवढाच वेळ द्यायचा आहे, जास्त पण लिहित बसायचं नाही, जेणेकरून तुमचा 15 मार्काचा प्रश्न सुटणार असं कधी करायचं नाही. कळालं? नाहीतर कोणी कोणी स्टुडंट काय करतात, आधी 15 मार्काचं लिहून घेतात, then 5-5 मार्काचं लिहितात, असं पण करतात कोणी.
हो, ठीक आहे आता. हो, थोडं बरं वाटतंय. मी म्हटलं उद्या तुमचा पेपर आहे, तुम्हाला प्रॉमिस केलेलं लेक्चर देईन अगोदरच्या दिवशी, म्हणजे सांगेल माहिती. बरं, याच्यानंतर कोणाला काही डाऊट आहे का? हो, लिहू शकतो. क्वेश्चन मार्क टाकून किती नंबरचा प्रश्न लिहू शकता तुम्ही. लिहू शकता. कोणी असं पण करतं, आधी तो प्रश्न लिहितात, then third नंबरचा प्रश्न लिहितात, चालतं, असं काही नाही. तुम्ही प्रश्न नंबर दिला आणि टाकलं तर लिहू शकता. आणि टाइम मॅनेजमेंट करून सगळे प्रश्न अटेंड करायचे. कुणाला काही डाऊट आहे का? कुणाला काही प्रश्न आहे? नाही ना कोणाला काही प्रश्न? ठीक आहे, चालेल. सर्वांनी व्यवस्थित पेपर सोडवा, सर्व अटेंड करा. त्याच्यानंतर वेळेचं मॅनेजमेंट करा, सर्व प्रश्न सोडवा. आणि पॅथोफिजिओलॉजी बी येऊ शकते कधी कधी. हा, तर पॅथोफिजिओलॉजी म्हणजे काय, की तो आजार कसा कसा वाढत गेला. जसं तुम्हाला निमोनिया झाला तर पहिले तुमचं नोज थ्रू एंट्री झाली, रेस्पायरेटरी, मग त्याच्या अँटीजन अँटीबॉडी रिॲक्शन झाली, त्याच्यामुळं मग ते लंग्स सॉरी ॲल्व्हिओलायवर इफेक्ट झाला. पण प्रश्न सोडवायचा नाही. पॅथोफिजिओलॉजी म्हणजे कशा कशा पद्धतीनं आजार तयार झाला आहे त्याला म्हणतात पॅथोफिजिओलॉजी. कधी कधी तुम्हाला पॅथोफिजिओलॉजी लिहा म्हणून येतात, तर तुम्ही तसं मोकळं सोडून देऊ नका, पॅथोफिजिओलॉजी पण लिहायची. नाही विचारली ना, ठीक आहे. पण सपोज कधी कधी पॅथोफिजिओलॉजी विचारली तर कशा कशा पद्धतीने शरीरामध्ये एंट्री केली आणि कसा आजार झालाय तसं लिहायचंय तुम्हाला. जसं की कोणता आजार आधी बॉडीमध्ये इंटर झाले मायक्रो ऑर्गॅनिझम, मग त्याचं रिॲक्शन झाली, मग तिथं इन्फेक्शन तयार झालं. तर प्रश्न आला बी सपोज तर मोकळा सोडायचं नाही कोणतेच प्रश्न, सर्व प्रश्न अटेंड करायचे सर्व, आणि ऑब्जेक्टिव्ह पण सर्व लिहायचे, कारण की ते हक्काचे मार्क आहे. तुम्हाला जर येत असेल पॅथोफिजिओलॉजी तर लिहायचं कशा कशा पद्धतीने आजार होत गेलाय असं. हां, सपोज शॉर्ट नोट्समध्ये ब्रॉन्कायटिस आहे तर लिहायचं आहे ना मग, ब्रॉन्कायटिस म्हणजे काय, त्याचे चिन्ह आणि लक्षणं कसं दिसतात, डायग्नोस्टिक टेस्ट करतात, लिहू शकता. पॅथोफिजिओलॉजी असते आजारामध्ये, पॅथोफिजिओलॉजी प्रत्येक कशा पद्धतीने आजार झाला तर ते पण ॲड करू शकता पॅथोफिजिओलॉजी पण, तुम्हाला जर माहिती असेल तर.
चार पेपर असेल तुमचे, ओके. हम्म. चला, तुमचा जास्त वेळ नाही घेत आज, कारण की तुम्हाला वाचायचं असेल, पण जास्त पण रात्रभर पण नका जागू, जेणेकरून उद्या पेपरमध्ये झोप येईन, त्रास होईल, हेडेक होईल, असं पण काही करू नका. अभ्यास वर्षभर करत असतात आणि पेपरच्या दिवसामध्ये रिलॅक्स पेपर देत असतात. हो, बरीच आहे मी. <laughs> हो, बरीच आहे. ठीक आहे. सर्वांनी चांगले पेपर सोडवा. सर्वांना best of luck. Be positive, be relax आणि बेस्ट ऑफ लक सर्वांना. सर्वांनी चांगला पेपर सोडवायचा आहे आणि सर्व पास होणारच आहे. डायग्नोस्टिक टेस्ट आणि डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन एकच आहे, एकच आहे ते. कुठं डायग्नोस्टिक टेस्ट लिहितात, कुठं डायग्नोस्टिक इव्हॅल्युएशन देतात, एकच आहे. Thank okay दी, आपका नाम क्या है? हो, ठीक आहे, चालेल. सर्वांना thank you. Okay, चला बाय सर्वांना. सर्वांना पुन्हा एकदा बेस्ट ऑफ लक. सर्वांनी चांगला पेपर द्या. चालेल, बाय.